नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 8 May. तर आज जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठे पाऊस पडणार आहे, तर याचा सविस्तर हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जसं की काल 2 दिवसापासून राज्यामध्ये आपण पाहत आलेलो आहे की 2 दिवसापासून राज्यामध्ये दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे आणि आजसुद्धा तसेच वातावरण आपल्याला बाबा आज पाहायला मिळणार आहे. तर आज दुपारी जे आपला दुपारी 1-2च्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. तर राज्यामध्ये दुपारी 2च्या दरम्यान आपलं जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये जे आहे पावसाला सुरुवात होईल. त्यामध्ये जे आहे कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपली, तसेच जे आहे खेड, जुन्नर, लावासा, लोहा, अलिबाग, पेण, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई, शहापूर, वाडा, पालघर, जव्हार, त्र्यंबक, इगतपुरी या भागामध्ये आपलं जे आहे दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, जव्हार, सिन्नर, राजूर, संगमनेर, निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, मनमाड, वणी, तसेच जे आहे सातारा, मालेगाव आणि नंदुरबार, सिक्री, धुळे, परोडा, जळगाव, चाळीसगाव, तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपला जे आहे नंदुरबार, शिरपूर आणि जळगाव, धुळे, चाळीसगाव या भागामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपलं जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे आज जे आहे आपला रात्रीच्या दरम्यान जर हवामान अंदाज जर पाहायचा म्हणला तर आज सायंकाळच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये सुद्धा आपलं पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर आणि अहिल्यानगर आणि बीड जिल्हा, माजलगाव हा जो परिसर आहे या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे सायंकाळच्या दरम्यान भाग बदलत थोडाफार हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसंच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता विदर्भातील जर हवामान अंदाज पाहायचा म्हणला तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये फक्त जे आहे हवामान कोरडे राहील, तर काही भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. आणि तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, लातूर आणि धाराशिव या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण थोडंफार पाहायला मिळेल आणि पावसाची शक्यता त्या भागामध्ये पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे काही भागामध्ये हवामान कोरडे राहील, तर काही भागामध्ये आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे सोलापूरला, धाराशिव या भागामध्ये.
आणि जे आहे आता शेतकरी मित्रांनो, जे पुणे जिल्ह्यामध्ये जर हवामान अंदाज पाहायचं म्हटलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी कुठेतरी आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये तसेच जे आहे गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, निपाणी, सावंतवाडी, बेलगाव, सांगली या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपलं जर हवामान अंदाज जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपलं जे आहे पालघर, नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आज दुपारच्या दरम्यान म्हणजे आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये थोडीफार गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी जे उत्तर महाराष्ट्र तसेच खानदेशमधील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा, कारण की तुमच्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आता पावसाची चांगली जोरदार हजेरी आपल्याला पुढील काही तासामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर मराठवाड्यामध्ये फक्त जे आहे बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि जालना हा जो तीन जिल्ह्यामध्ये जे आपला मराठवाड्यातील थोडंफार मध्यम स्वरूपाच्या किंवा हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला भाग बदलत पाहायला मिळणार आहे. आज सायंकाळच्या दरम्यान काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे विदर्भातील सुद्धा जे आपला हवामान आपल्याला फक्त आज कोरडे राहणार आहे, फक्त काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि अहिल्यानगरचं जे ठिकाणी हवामान जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो अहिल्यानगरमध्ये जे आपला अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपला आज सायंकाळच्या दरम्यान म्हणजे आज दुपारनंतर थोडंफार जे आहे शेतकरी मित्रांनो कुठेतरी आपला भाग बदला थोडंफार हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो दरवेळेस म्हणजे आजसुद्धा जे आपल्याला रोज 2 दिवसापासून जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण तयार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आजसुद्धा जे आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला आज दुपारनंतर या ठिकाणी तयार होणार आहे. आणि आज दुपारपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो आज सायंकाळपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये हवामान अंदाज जर पाहायचं म्हटलं तर राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो अजून किती दिवस पाऊस आहे हा देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रश्न पडला असेल की शेतकऱ्यांनी आता पाऊस कधी उघडणार आहे. काही शेतकऱ्यांच्या नांगरटी वगैरे सुरू आहेत. आणि अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आज जे आहे 8 May आणि आजच्या दिवसात जे आहे राज्यामध्ये आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण या ठिकाणी दुपारनंतर पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो 9 तारखेपासून आपलं जे आहे राज्यातील पावसाचा जोर आपल्या ठिकाणी कमी होताना या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे 9, 10, 11 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो 9 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहेत. फक्त थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे जे शेतकऱ्यांचे आपले जे नांगरटी करणे असेल किंवा शेतीची कामे करण्याची राहिली असेल शेतकऱ्यांची, तर आपले शेतीची कामे जे आहे 9 म्हणजे उद्यापासून 9, 10, 11 म्हणजे या 3 दिवसामध्ये आपले काय काम असेल ते शेतकऱ्यांनी करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये अजून 12 तारखेपासून म्हणजे खूपच पाऊस पडणार आहेत. यामध्ये जे आहे पूर्ण मराठवाडा जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपला पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी 12 तारखेपासून या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 12 तारखेपासून म्हणजे खूपच मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा देखील अंदाज शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो आतापर्यंत जो पाऊस पडला आहे तो पाऊस आपल्याला थोडाफार कमी या ठिकाणी पाहायला मिळाला, परंतु 12 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचे वातावरण इतके राहणार आहे म्हणजे जसं की पावसाळा सुरू झाला तसेच आपल्याला पावसाचे वातावरण आपल्याला जे आहे 12 तारखेपासून पाहायला मिळणार आहे. 12 तारखेपासून काही भागामध्ये आपल्याला गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा देखील अंदाज जे आहे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. कारण की शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये गारपीटसुद्धा शक्यता जे आहे 12 तारखेपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. 12 तारखेदरम्यान संपूर्ण मराठवाडा भाग, संपूर्ण म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पुणे, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे 12 तारखेपासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे सध्या आपलं जे आहे राज्यामध्ये आजचे दिवस जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला आज दुपारनंतर राहणार आहे. तर आज दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे तर याचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलाच आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आताच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे का आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या कसे वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे की पावसाचे वातावरण आहे, हा देखील सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आता जे आहे तुमच्या भागातील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या गावाचं, तुमच्या तालुक्याचं, तुमच्या जिल्ह्याचं नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तुमचा हवामान अंदाज जे आहे सांगितलं जाईल. आणि शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक तातडीचा या ठिकाणी मेसेज देत आहे. शेतकरी मित्रांनो उद्यापासून राज्यामध्ये पावसाचे पाऊस आपला उघडणार आहे, म्हणजे उद्यापासून 3 दिवस वातावरण कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो राज्यातील जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांनी आपली जी कामे राहिली असेल शेतकऱ्यांची शेतीची कामे ते शेतकऱ्यांनी या 3 दिवसामध्ये करून घ्यावीत. कारण की 12 तारखेपासून खूपच मोठा पाऊस पडणार आहे. तर शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा आणि धन्यवाद.